आज मला एक चिमुकल्या आज ही वाईट कमेंट असले विचार आपण चेंज करू शकत नाही, कारण आज इथं केलंय, उद्या दुसऱ्याच्या घरात. मी कशी प्रश्नाची उत्तर देऊ? माझं डोकंच चालना झाले, बिलकुल झालं ना झालंय. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर चला, कालचा व्हिडिओ मी टाकलेला तुम्ही नक्कीच बघितलेला आहे.
मम्माने पंगा किया दीदी.
आणि हां करो. तर आता खूप महत्त्वाचं काय बोलायचं आहे आणि कालच्या व्हिडिओवर सर्वांचं <coughs> मॅक्झिमम सगळे आपले सगळेच जी रिअलिटी आहे तीच आहे आणि सर्वांना तो व्हिडिओ आवडलेला कालचा आपला. तर बघा ओढतंय कसं, केस गेली बरं का, सगळीच केस निघून गेली माझी. तर का मी ये कंगा करू बेटा ये.
नहीं.
तर काल नाही त्या ताईंचं प्र प्रत्येक वेळी तोच प्रॉब्लेम असतो. मला सांगा, किती पैसा असला तरी एक वेळ ड्रेस घालून हिरोईन हिरो आणि हिरोईन पण फेकत नाहीत. आपण काय हिरो हिरोईन आहे का? थोडासा वेळ घातला, तेवढा शॉर्ट बनवला व्हिडिओ की फेकून द्यायचा.
आणि करून
आ आणि आपण काय करोडपती नाही, ठीक आहे, आपली ऐपत आहे आणि असली तरी आज किती मोठे मोठे श्रीमंतच्या घरात एक वेळाच ड्रेस घालून फेकतेत का? तसं नसतं. किती श्रीमंत असला भावा बहिणीचे म्हणजे बहिणी बहिणी घालतेत, भाव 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 एकामेकाचं घालतेत. ही सगळ्यांची परंपरा आहे, ही सर्वांचं माहीत आहे. आणि त्यासाठी ना काय नाही, नुसतं कपड्याचंच असतं. कपड्याचं कपडे चांगली घातली तरी प्रॉब्लेम. हां, आणि काय आहे ते, अरे बाबा नो, सगळ्यांची आवड वेगवेगळी असती. आता मला तुम्ही सदान कदा असंच ह्याच्यावर बघता, किती वेळ म्हणतात जोई साडी घाल साडी घाल, साडीवर बघायचं आहे. कारण साडीवर जास्त वर साडी काढस्तवर मी घालत ना नाही, कधी काम केलं नाही म्हणून मी घालत नाही.
खाना
तर चला, आज मला किशा बघा माझं केस कसं काढतंय, लय छत्रपती आहे,
म्हणजे
पोट कसं पुढं करून हे करतंय. जावा का राजा, जावा जावा दादापाशी जावा. तर मला आज सांगायचं आहे तुम्हाला की एवढंपर्यंत पण विचार करून चांगलं नाही, ठीक आहे.
दादा पची दादी.
ती आपापली वेगवेगळी आवड असते कपड्यांची म्हणा, कशाची म्हणा, दुसऱ्यांच्या आवडीवर जायचं नाही, आपल्याला योग्य वाटतंय बघायचं. आणि त्यात काय माझं तसं वाईट नसतं. तुम्ही बघता मला रिअल माझे असते प्रत्येक वेळी मी म्हणत असते. आता मी बघा माझ्या केसांत बिलकुल मी कंगी नाही केलं काय नाही. आता मी बसते का रंगरंगोटी करायचं आणि बसायचं का कॅमेऱ्यात? नाही. तर चला, असे विचार तर खूप कमी ह्यांचे आहेत. आणि कपड्यांचं काय, मला कपड्यांचं पहिलं लय शॉकिंग होते, आता मला कपडे बिपड्यांचं काय फरक पडत नाही कोण बोललं तरी. पण माझ्या मुलांबद्दल मला लय राग येतो की वाईट वाटतं, राग सोडा वाईट वाटतं का नाही.
खोलून दीदी तिथे खोलून ना.
खूप माझ्या बहिणीने पण कमेंट केलेले खूप चांगलं. आणि परत आता ह्यांनी केलं आहे मंगलताईनी, तर त्यांनी पण चांगली केली की ताई खरं माझं रिअलच असतं, तीच बघितलेलं आहे सर्वांनी. तर मला हे सांगायचं आहे, काही वेळ जुनी कपडे सुद्धा, जुनी कपडे कपडे नसतेत का, अंग झाकून झाले बास काय. आज मला एक चिमुकल्या आज ही वाईट कमेंट असले विचार आपण चेंज करू शकत नाही, कारण आज इथं केलंय उद्या दुसऱ्याच्या घरात घराबद्दल बोलणार, तिसऱ्याचं, असं वाढत जातं. असल्या लोकांचं आपण चेंज करू शकत नाही, कारण जवळच्या लोकांना मी बघितलं तर मला माहीत आहे कोण कसं सुधारणार, कोण काय आहे. त्यामुळे ना आपण असल्यांचं माइंड सुधरू शकत नाही आणि ही पण चेंज करू शकत नाही. त्यामुळे ना आपल्याला जेवढं बोलायचं आपण बोलतो, आहे का नाही. त्याच्यानंतर बघा, एका बाळाचं मला खूप प्रश्न केलेला आहे. त्या बाळाला एवढी कळकळ, एका मावशी माझी एवढी तिला दया येते, तर तिच्या एवढी अशा मी कशी प्रश्नाची उत्तर देऊ, माझं डोकंच चालना झाले, बिलकुल झालं ना झालंय. तर बाळा तुझ्याबद्दल आहे आज डोकं पण काम करणं झालंय, थांब थोडं खाजवते. <laughs> तर लहान बाळ आहे आपल्या, कुठे गेलं मी स्क्रीनशॉट घेतलेला आहे, खूप दिवस झालं, वर्षाताईंचा आहे. आणि तो विचारतो, काय काय विचारतो बघा, प्रश्न केलेला आहे तो, कमेंट पण तुमच्या ह्याच्यात लावते मी स्क्रीनशॉट. प्रश्न मांडलेला आहे बाळाचं उत्तर मला क्वेश्चन केलेला आहे. आज ह्या क्वेश्चनचा प्रश्न खूप महाभारत झालेला आहे. तर बाळा तुझी मावशी आता असल्या माझे खूप बाळ असतील, लाड प्रेम सगळ्यांना भरभरून आहे. आज मावशी तू तुझ्याबद्दल काय बोलते बघ. तर आज वर्षाताईंनी मला कमेंट केलेली, तर वर्षाताईंची मी कमेंट स्क्रीनशॉट केलेली, कारण लय बारक लय क्वेश्चन केलेला आहे, लय दुःख झालेलं आहे. त्यामुळं ताई म्हणतात की, वर्षाताई मला सांगते, ताई आज दुपारी माझा मुलगा म्हणत होता की गायूची मम्मी साडी का नाही घालत नेसत, ताई तुझ्या पायात पंजन नाही दिसले तर तो म्हणतो तुझ्या तुझ्यासारखं म्हणजे ताईंसारखं माझ्या पायात पंजन का नाही घालत गायूची मम्मी. तर मी सगळे बाळाचं सांगते, ठीक आहे. पायात <clears throat> गायूची मम्मी आपल्या आपल्याला हा दिखा आपल्याला फोन करेल का करेन का, ठीक आहे, फोनवर बोलेल का, त्याचा विचार आहे. प्रत्येक असं म्हणजे खूप त्याचे प्रश्न आहेत, ते मी कमेंटच लावते तुम्हाला, प्रश्न पण आहेत. तर ते ताई म्हणतात परत की प्रत्येक विचारतो आणि माझ्या दोन्ही मुलांना सोनू पिलू गायू खूप आवडतात. तर ताई तुम्ही बोलला आणि मी आज ह्या बाळाचं पहिल्यांदा व्हिडिओ बनवत आहे, पहिल्यांदा ह्या बाळाने इतकं क्वेश्चन टाकलेलं आहे. तर बाळा तुझं नाव माहीत नाही रे राजा मला, तुझ्या मावशीचं विचार बघ तुझ्यासाठी आज काय म्हणते. लाडो तुला का नाही तुझ्या मावशीला, हे तुझी मावशी ना तुझ्यावर फोनवर कशी बोलणार काय ही नक्की सांगते. तर राजा तू तुझं नाव माहीत नाही रे बाळा मला लाडो, तर लड्डू आहेस तू, तू खूप प्रश्न करतोस मम्मीला, लय दमवतोस ना. तर चल आज मावशी तुझी ना बाळा तुझ्यासाठी, तू म्हणतोस की साडी का घालत नाही, अरे बाबा तुझ्या मावशीकडे साडीच नाही जास्त. <laughs> बाळा तुझ्या मावशीला ना हे असले कपडे खूप आवडतात म्हणून असले घालती. आणि त्यामुळे साडी घालत नाही. साडी जेव्हा घालल तेव्हा बाहेर जाईल. आणि कसं आहे माहिती आहे का, साडी तुम्हाला सांगते आणि नवीन जोडल्यात आपल्या ताईंना सांगते, पहिल्यापासून माझं बघताय ना, मी अशावरच कम्फर्टेबल वाटतं मला. मला साडीवर मी लग्न झाल्यानंतर पण कधी घातली नाही, दोन तीन वेळाच घातली असेल म्हणजे कशात इथं तिथं मी. नाहीतर राजश्रीच्या लग्नात एक, त्या दिवशी व्हिडिओ बनवला होता एक, तिथं एक, माझ्या लग्नात एक, आणि दिराच्या लग्नात एक, आणि परत माझ्या चुलत्याच्या मुलगीच्या लग्नात एक, आणि एखाद वेळ मंदिरात जायला एखाद वेळ, आणि तो फोटो काढलाय आमच्या दोघांचा त्यावेळी एक. असं म्हणजे सात आठ दहा वेळा इथं वेलफेअरमध्ये एक, असं दहा बारा वेळा मी साडी घातलेली आहे. खरं सांगते तुम्हाला, साडी नाही घातलेली, मला कम्फर्टेबलच वाटत नाही, मला कामच होत नाही साडी घालून. तर बाळा तुझ्यासाठी तुझी मावशी छान छान साडी घालून नटून नक्की दाखवल, ठीक आहे. छान छान तुला तशी तुझी मावशी आवडेल तशी तुला साडी घालून दाखवते. दुसरं प्रश्न आहे बाळाचं की ताई तू पट म्हणजे मावशी पट्ट्या का घालत नाही ग मम्मी? तर मला ना बाळा पट्ट्या ना तुझे काका देतच नाहीत घेऊन. <laughs> तुझे काका नाही देत म्हणते ती, नको घालूस म्हणते. <laughs> नाही रे बाळा, <laughs> तुझ्या मावशीला पट्ट्या आवडत नाही. पहिले लय घालायची मी पट्ट्या, तुटाय तुटल्या की लगेच आणायचं, लगेच आणायच्या. मी पट्ट्या लय घालायची गावाकडे असताना. इकडं आल्यापासून आता मी सात आठ दहा वर्ष झाली तरी पिलू झाल्यापासून पट्ट्याचं कमी उपाय करते, कारण मला लेगीज केफरी वगैरे असं म्हणजे शॉर्ट्स घालते ना वर, म्हणजे पायापर्यंत खालच्यापर्यंत आपल्या गावाकडे चालतं थोडंसं. मी पहिलं पण एवढं गावाकडे काय एवढं कळत नसतं, कपडे बिपडे घालायचं काय, पट्ट्या खूप चालतात म्हणून नावं ठेवतात म्हणून भीती असते. इकडं कसं असतं, लेगीसवर तुम्ही बूट वगैरे घाला, त्यात बुटात पण खूप फसते आपली पट्ट्या, म्हणजे टोचते टोचते पण आणि चांगलं पण दिसत नाही. आणि एकतर आपण मी घालते ना कपडे तेवढीच बघताय ना, तेवढ्यामध्ये ती पट्ट्या चांगल्या दिसत नाही, एकदम अजीबसं दिसतं. त्यामुळे मी मला आवडत नाही, बिलकुल नाही आवडत ती. बिना तुम्ही किती वेळ प्रश्न केलेले आहेत, मला पट्ट्या बिलकुल आवडत नाही, बिलकुल नाही आवडत. आता म्हणजे साडी पटियालावर चांगलं दिसतं, मग साडी वगैरे घातली की घालते की, पण पट्ट्या आहेत ऑलरेडी माझ्यापाशी. तिचा एकच कडा तुटलाय, मी तिथं जम्मूत घालून दाखवलेलंच की तुम्हाला. पण ड्रेसवर, जीन्सवर आणि परत असल्या ड्रेसवर बाळा पट्ट्या शोभून दिसत नाही, पण तुझ्यासाठी नक्कीच एक दिवस मी पट्ट्या घालीन. आणि तिसरं प्रश्न आहे माझ्या बाळाचं, राजाचं तुझं तिसरं प्रश्न हे आहे, मावशी फोनवर का बोलेल का आपल्यावर? तर बाळा नक्की बोलणार, माझ्या राजावर मी का नाही बोलणार, तर बोलते. पण कसं आहे, नंबर देणार कुठून? आजकाल यूट्यूबवर नंबर देऊन चालत नाही रे बाळा, कारण यूट्यूबवर असे व्यक्ती आहेत नुसतं कपड्याला बघून एवढे बोलते, तुम्ही तर फोन दिला तर काय खरं नाही. आणि सोशल मीडियावर कमेंटमधून आपण जर आजकाल मोबाईल नंबर दिला ना तर दिसणार दिसत पण नाही, कारण सविता मावशीने मला दिला होता कमेंटवरून, तर कमेंटचा पुढचा शब्द मागचा याचा पण नंबरच दिसायचा नाही. म्हणून शेवटी का नाही मी इंस्टाग्राम माझ्यासाठी सविता मावशीनी पण खोलला. मग तिथून मी इंस्टाग्रामवरनं काय मावशी माझ्या बहिणी मला नंबरवर कॉन्टॅक्ट झाले. इंस्टाग्राम I D आपली राजश्री जयश्री सिस्टर आणि शेवटला फाईल लावायचं ऑलरेडी, आणि काही शॉर्टवर आपले व्हिडिओवर मी टाकलेलंच आहे बघा आपले इंस्टाग्राम I डीचं नाव, तर मी तिथून दिलेलं आहे. बाळा तुझ्यावर मी व्हिडिओवर कमेंटवर का नाही मम्मीला ही देऊ नंबर देऊ शकत नाही, पण मावशीची इंस्टाग्राम I D आहे तिथून बोलू शकतोस. मम्मीला सांग इंस्टाग्रामची जर I D असेल तर मम्मीला तिथं मला मेसेज करायला लाव आणि तिथून मग तुझ्याशी मी गोड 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 तुझे बोलणे ऐकते, तू कसा माझ्याबरोबर काय बोलतोस, मला पण खूप प्रेम करायचं आहे तुला आणि खूप बोलायचं आहे. मावशी पण थकलेली आहे तुला बघण्यासाठी, म्हणजे खूप मनात माझं पण हे झालंय, तू कसा माझ्यासाठी एवढा विचार करतोस लाडक्या तू. तर माझा ना नंबर मी ह्यासाठीच इंस्टाग्राम मी काय तिथं फॉलोवर वाढवण्यासाठी नाही, कारण मला खूप माझ्याबद्दल जीव तोडून तुटणारे मावशी माझ्या बहिणी होत्या ना, ते खूप मला प्रयत्न करायचे, जयू तुझ्याबरोबर बोलायचे बोलायचे, तर मी त्यामुळे इंस्टाग्राम ओपन केला, तिथून मी जुडलेली आहे, तिथून घेतलं दिलेलं आहे नंबर, खोटं नाही. आणि दुसरी गोष्ट यूट्यूबवर दिलं तर सोशल मीडिया आहे, कुणावर विश्वास करू शकत नाही आपण. आपण एकदम आर्मी पर्सन मी वार ही, त्यामुळे ना जास्त कमेंटमधून नंबर बिंबर ही शेअर करणं खूप चुकीचं आहे. ती नॉर्मल व्यक्ती असो, आर्मी पर्सेंट असो, खूप चुकीचं आहे. कारण मी मधी राजश्री गेल्यानंतर मी आली होती, माझा नंबर असाच कोणीतरी दिला होता, मला एवढे कॉल ना मी करीत, माझ्या हातात सलाईन, मी ॲडमिट, माझ्या हातात सगळं, तरी पण मला मला मदत कर, म अरे बाबा मलाच मदत करणारं मलाच उचलणारं कोण नव्हतं. माझंच हातपाय असं झालेलं, रडून रडून मला अवसान तोंडात जेवण घालणारं मला कोण घास बनाव भरवणार नव्हतं, कारण मुलांपाशी माझे मिस्टर कुणाला बघायचे, अशी अवस्था. आणि मला फोनवर मला मदत कर असं खोटं असतं, म्हणजे एकाला दिलं ना पसरवत राहते. आणि खूप त्रास दिलेला मला त्यावेळी नंबरचा माझा खूप त्रास, तेव्हापासून मी लई घाबरते. तर बाळा तुला इंस्टाग्रामची I D आपली सांगितलेली मावशी, तू नक्कीच मम्मीला सांग आणि तिथं करीन, ठीक आहे. तुझे खूप प्रश्न आहेत, खूप प्रश्न, कमेंटमध्ये हा म्हणजे कमेंट बाळाची लावते, नक्कीच त्या बाळाला भरभरून प्रेम आशीर्वाद दोघं आहेत ताई तुमच्या मुलांना. वर्षाताई खूप मनाला खूप बरं वाटलं, ठीक आहे. बाळाचं तुम्ही एवढं सगळं सांगितलं, एवढंसं बाळ होऊन एवढं ही करतं हे का नाही, प्रश्न विचारतं आईला, मग आईनं काय उत्तरं द्यावी. सगळ्या आईची हीच बघा करामत असती, मुलांच्या पुढं काय बोलू शकतो आपण. तर चला काळजी घ्या. आज खूप आनंद आहे मी बाळाचं एवढ्याशा माझ्यासाठी बाळाचे प्रश्न आहेत. चला कसं विचार केलंय त्यानं, कुठवर बघितलं असेल मावशीला. बाबा, दिवसभर तुझ्या मावशीची पाय टेकत नाही रे राजा. कोण म्हणणार नाही, तू तरी बोललास, मला खूप आनंद झाला. एवढंस एवढंसच असशील तू, खूप प्रेमानं बोललास. बस, चला बाळा, तुला लय आशीर्वाद, माझा प्रेम, तुला फ्लँकीस. बाय बाय करो भैयू.
ना भैया भैया.
भैया, आप अच्छे हो?
भैया.
लव you.
नहीं.
Love you.
अक्कल अक्कल.
अक्कल आहे, अक्कल जाऊ कोण भैया. तर चला.
अक्कल ना.
चला, काळजी घ्या, बाळाला खूप प्रेम, आशीर्वाद द्या, ठीक आहे. आणि वर्षाताई, मनापासून खूप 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 धन्यवाद, कारण तुम्ही खूप छान, तुम्ही जसं आहे तसंच संस्कार बाळांना आहे.
मम्मा,
कारण तुम्ही पण मला, मी जेव्हापासून जुडली नाही तेव्हापासून मला कमेंट करायचं विसरत नाही, कारण माझ्या बहीण आहात तुम्ही. तसेच अं, मुलं पण, माझ्या बहिणीची मुलं पण मावशीला विसरत नाही, मग कमेंटमधूनच ही करते. तर नक्कीच बोलू आपण. तर काळजी घ्या, धन्यवाद.